पंचवीस लाख सहा हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी ज्ञानराधा मल्टीस्टेट विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी घडली असून या प्रकरणी दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पिंपळनेर या ठिकाणी घाटसावळी येथे Dnyanradha multistate co-op credit society limited Beed याची उपशाखा घाटसावळी या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी त्यांनी मुदत ठेव रकमेवर तेरा टक्के व्याजदर देण्याचे आमिष दाखवून फिर्यादी याच्याकडून ठेवी ठेवून घेतल्या. तसेच मुदत ठेव कालावधी दिनांक एकोणीस अकरा दोन हजार तेवीस रोजी पूर्ण होऊन देखील त्याची मुदत ठेव रक्कम ठेव जमा असलेली एकूण पंचवीस लाख सहा हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये रक्कम देण्यास टाळाटाळ करून मुदत ठेव रक्कम व खातेदार जमा रक्कम न देता फिर्यादी यांची फसवणूक करत विश्वासघात केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी मोहन भगवान दराडे, वय एकसष्ट वर्ष, व्यवसाय शेती, राहणार घाटसावळी, तालुका जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून चेअरमन सुरेश ज्ञानोबा कुटे, अर्चना सुरेश कुटे, उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी राहणार कवडगाव, शाखा व्यवस्थापक सोमनाथ बळीराम घोडके राहणार घोडका राजुरी, तसेच जिल्हा व्यवस्थापक राजेंद्र विष्णुपंत पोकळे राहणार अंमळनेर, तालुका पाटोदा, संचालक मंडळ अशा लोकांच्या विरोधात पिंपळनेर पोलीस ठाण्यात कलम चारशे वीस, चारशे सहा तसेच चारशे नऊ, चौतीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक घुगे हे करत आहेत.